मित्रांनो, यूट्यूब कमी नाही आणि यूट्यूबला कधी कमी समजू पण नका. यूट्यूब या क्षेत्रामध्ये ना कितीतरी सर्वसामान्य घरातली गरीब मुलं लाखो रुपये कमवतात आणि आपली लाईफ सुधारवतात.
भावा बहिणीनो, ह्या आम्ही अनुभवला, पण त्यासाठी लय मेहनत आहे. आम्ही लाखो रुपये नाही कमावलं, ही आमची छोटीशी सुरुवात आहे, पण पैशापेक्षा आम्ही ना माणसं जास्त कमावली.
आणि मित्रांनो, ह्या सत्य आता शेवटी सोशल मीडिया आहे, इथं टीका करायला तोटा नाही. चांगली पण माणसं भेटतात, वाईट पण माणसं भेटतात. अनेक काही अनुभव आलं, चांगलं वाईट अनुभव आलं आणि ह्या सगळं सहन करून पुढं जावं लागत आहे. एक गाणं आहे ना मित्रांनो, जीवन गाणे गातच राहावे, पुढे पुढे चालावे, तशा पद्धतीनं. राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या आवडत्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये ना नेहमीच निसर्गरम्य वातावरण, काही घरातील आपल्या रेसिपी आणि बऱ्याचशा आपल्या नवीन यूट्यूबर मित्रांसाठी नवीन नवीन प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतोय. आतापर्यंत आमच्याकडून कितीतरी नवीन यूट्यूबर मित्र तयार झालेत आणि कितीतरी नवीन यूट्यूबर मित्रांनी आम्ही ह्या माध्यमातून मार्गदर्शन केलं आहे.
ना असेच बरेचसे जण इकडं येऊन गेले ती.
आणि मित्रांनो, जे आली त्यांनी कधी आम्ही खाली हात नाही पाठवला. ज्या आम्हाला माहिती आहे ना त्या प्रत्येकाला सांगायचा प्रयत्न केलाच आम्ही. मित्रांनो, यूट्यूब सोशल मीडिया हा विषयच असा आहे ना मित्रांनो, काही तर भरपूर पैसे आणि नाव पण भरपूर मोठं होत आहे, पण यासाठी ना भरपूर वेळ द्यायला लागते आणि भरपूर मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठंतरी आपला स्वप्न पूर्ण होत आहे. आणि इथं प्रत्येकजण जो आलाय ना तो शून्यातूनच वर आलाय.
आम्ही जेव्हा शून्यातून सुरुवात केली का नाही, तेव्हा आम्हाला म्हणजे स्वप्नातही वाटत नव्हता का आपल्याला एवढं सबस्क्रायबर भेटतील किंवा आपलं मग चॅनल मोनिटाईज होईल आणि एवढा मोठा परिवार भेटेल, हे म्हणजे वाटतच नव्हता.
हां, कधी स्वप्नात पण वाटत नव्हता.
हां,
पण आज मी एवढा भारी वाटत आहे ना मित्रांनो, का एक आता आम्हाला कोणा ओळखलाही नसता आणि कोण आपल्याला कोणी ओळखीत पण नव्हता. आपण सर्वसाधारण कुटुंबातले आणि सर्वसाधारण खेड्यातली माणसं, पण ह्या माध्यमातून आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं सबस्क्रायबर पण आता जवळजवळ आहे ना, म्हणजे अजून एकेचाळीस बेचाळीस हजार झालं होतीलच आता बेचाळीस हजार. पण आपल्याला लवकरच म्हणजे सिल्वर प्ले बटन याची अपेक्षा आहे. आता माणसाची अपेक्षा कधी पुरी होतच नाही.
पुरी होत नाही.
गाडी घेतली का वाटत आहे मोठी गाडी घ्यावा, ती घेतली का मोठी गाडी घ्यावा, असं म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा राहते. दोन रुपये भेटला तर वाटत आहे चार रुपये भेटावं, नाही का. तर असंच आपल्याला तो पण आमचं एक स्वप्न आहे. आम आम्ही बरेच वेळेस काय काय स्वप्न आहेत, प्रत्येकाचा एक स्वप्न राहत आहे मित्रांनो. आता आपण आपल्या पोरांसारासाठी प्रत्येकजण ही मेहनत करतायच का नाही.
हा आता.
आणि मित्रांनो, जर कोणताही क्षेत्र असेल ना तर तुम्हाला मेहनतही करावं लागणार आहे. आता इथं बरेचसे आता या क्षेत्रात खरंच सक्सेस होत आहे का माणूस आणि किती सक्सेस झाली आतापर्यंत आणि किती नाही राहील, तर मित्रांनो यामध्ये ना ज्या टायमाला दहा जण उतरतील ना यूट्यूबमध्ये तर त्या टायमाला ना तिथं सक्सेस व्हायला म्हणजे एकदम यशस्वी व्हायला यूट्यूबवर तर शक्यतो पाच किंवा चारच जण त्या स्पर्धेत किंवा दोनच जण राहतात असे, कारण ज्यांनी जिद्द सोडली ते निघून जातात. तिथं उशीर लागतोय ह्या प्रत्येकाला माहिती आहे. मग काही आपल्या मित्रांजवळ एवढा काही कोणाजवळ वेळ नाही राहत. मग बरीचशी आता कोणी इंस्टाग्रामला कोणी फेसबुकला आणि शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकतात, कारण त्यामध्ये जास्त काही वेळ नाही लागत, जास्त एडिटिंग नाही लागत. पण मोठा व्हिडिओ बनवला म्हणला ना मित्रांनो, आज आपण सगळ्या गोष्टीविषयी बोलणार आहेत का यूट्यूबमध्ये कसा पैसा भेटतोय, काय गोष्टी कशा, या सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओत थोडक्यात चर्चा करणार आहे आपण. कारण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही चर्चा केली, पण आपला मित्रपरिवार नवीन नवीन वाढत राहत आहे. आता समजा आज दहा जणांनी व्हिडिओ पाहिला तर आणखीन दहा जण आपल्याला जास्त माणसं जोडत राहतात, म्हणून प्रत्येक माणसाजवळ ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तसंच मित्रांनो आपल्याला जर कधी एखादा यूट्यूबविषयी काही प्रॉब्लेम आलं, यूट्यूबविषयी काही म्हणजे मार्गदर्शन आपल्याला हवं असल्यास तर आमच्याकडं एक म्हणजे आमचे जे एडिटर आहेत ज्यांच्यापासून आपण आज यूट्यूब या क्षेत्रात आलो, ज्यांनीच आपल्याला ह्या शिकवला, सगळा सगळा मार्गदर्शन केला, तर त्यांच्याकडं ते कोर्स करणार कोर्स ठेवणार आहेत. एक दिवसाचं जेवण बिवण जेवण एक दिवस राहण्याची सगळी सोय होणार आहे आणि एक दिवसासाठी ते म्हणजे यूट्यूब चॅनल मॉनिटाईज कसा करायचा, काय त्यांचं काय असेल ते व्हिडिओ बनवायचा कसा, एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसा बनवायचा, काय टायटल टॅग कसं टाकायचं, व्हिडिओ अपलोड कसा करायचा, चॅनल कसा सुरू करायचा, ह्या सगळंच ज्ञान आमचे जे एडिटर आहेत अमोल तळपे यांच्याकडं आपल्याला भेटणार आहे. तर त्यासाठी त्यांच्याशी आपण संपर्क करू शकतात. कारण असे का मला काही गोष्टी सगळ्याच माहीत नाही, कारण जे आपल्या गुरुला गुरुला माहीत राहते तेवढं काही शिष्याला माहीत नाही राहत. तर त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला समोर दिसतोय पहा, त्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करा आणि त्यांच्याशी अधिक माहितीसाठी म्हणजे कसा कसा काय तर ते आपल्याला इथं जवळ बोलावणार, कारण मोबाईलवर सगळ्या गोष्टी काही सांगता येत नाही. तर असो चला, तर आज आता आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो या नंबरवर आपण संपर्क करा. आणि आता आपण पाहणार आहोत मित्रांनो का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी का यूट्यूबमध्ये पैसा कसा येतोय. तर बऱ्याच वेळेस सांगितले मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा चार हजार आता प्रत्येकाचा म्हणजे हे सांगायची गरज अशी येते मित्रांनो का बरीचशी माणसं म्हणतात आता आपला सगळा क्रायटेरिया पूर्ण झाला, चार हजार वॉच टाईम, एक हजार सबस्क्रायबर झालं तरी आमचं चॅनल मॉनिटाईज झाला नाही.
असे म्हणतात. <laughs> तर तो आपल्याला करावा लागतोय, होत नाही. आणि ती फार म्हणजे किचकट प्रक्रिया आहे, ते सुद्धा आमचं एडिटर करून देतं ती. तर त्यांच्याशी आपण संपर्क साधा. पाठीमागं आपण नंबर तर दिले, पुन्हा पण आपल्याला हा नंबर दिसतोय. आपला चॅनल पण मॉनिटाईज केला जाईल. कारण मित्रांनो कसं आहे, आजकाल सगळ्या गोष्टी भेटतात पण मार्गदर्शन करणारा माणूस भेटत नाही. नक्कीच काही चॅनल मॉनिटाईज होतात पण तिने मार्गदर्शन करणारा, मॉनिटाईज करून देणारा माणूस नाही भेटत. गुगल ॲडसेन्स पिन मागवणे ह्या सगळ्या गोष्टी अवघड आहेत मित्रांनो. आणि यूट्यूबमध्ये पैसा तुम्हाला ज्यावेळेस म्हणजे आता काय लोकं म्हणतात आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाला का त्याला मंथली पेमेंट चालू झाला काय, असा होत नाही मित्रांनो. यूजच तुम्हाला पैसा भेटणार आहे आणि तुम्हाला त्यासाठी क्रायटेरिया तुमचा पूर्ण करावा लागेल. आणि घाईघाईमध्ये काय क्रायटेरिया पूर्ण करायचा असा चॅनल मॉनिटाईज झाला म्हणजे आपल्याला भरपूर पैसे भेटला असा कधी तो गैरसमज आहे मित्रांनो तुमचा. त्यासाठी पण भरपूर मेहनत करून पुढील पुढील क्रिया अवघड आहे मित्रांनो. पुढे यूज यायला लागतात, तुमचा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतात, सगळ्या गोष्टी. आपला पहिला पेमेंट कधी आला होता?
आपला पहिला पेमेंट बरंच सात आठ महिन्यानं आला होता.
चॅनल मॉनिटाईज करून सात आठ महिना आमचा पहिला पेमेंट आला होता मित्रांनो. आणि हे सत्य आहे, मी आपल्याला सगळं सत्य सांगतोय. तरी पण काही व्हिडिओ बनवलं का काही म्हणजे असं आहे, एखादी मी मुलाखत घेतली तर त्या माणसाची जी मुलाखत आहे ना ती त्याच्या तोंडून ती सत्य आणि आपल्यासमोर मांडली जाते. तर आम्ही सुद्धा या गोष्टीमध्ये ज्यावेळेस म्हणजे आता एक प्रोत्साहन तुमच्यासाठी एक एक प्रेरणादायी सांगतोय, तर ज्या टायमाला आम्ही चॅनल मॉनिटाईज झाला ना आमचा, वर्षभर आम्हाला काहीच म्हणजे वर्षानंतर दोन वर्षसुद्धा आपल्याला म्हणजे काहीच भेटला नव्हता म्हणायला नाही का.
नाही.
आताची कुठंतरी ही सुरुवात आहे. म्हणजे आम्ही पण आता जवळजवळ चार वर्ष होतले आपल्या चॅनलला, एवढा आतापर्यंत आम्ही मेहनत घेतोय तरी पण आमचं एवढंच सबस्क्रायबर आहे.
हां.
मग तुम्हाला पण मेहनत घ्यावं लागेल. एक दिवसात किंवा एक महिन्यात तुम्ही म्हणजे असा सक्सेस होणार नाही मित्रांनो. तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे, तरच तुम्ही यशस्वी होणार आहे. ती कधीच असा घाईव काम करू नका आणि कंटिन्यू एक व्हिडिओ रोजचा टाका टाका एक शॉर्ट व्हिडिओ टाका, एक लॉंग व्हिडिओ टाका. पण लॉंग व्हिडिओ जास्त टाका, कारण तुम्हाला लॉंग व्हिडिओचा जो फायदा होणार आहे ना तो जास्त शॉर्ट व्हिडिओचा होणार नाही. आता यूट्यूबमध्ये पैसा कसा कसा भेटतो ह्या मी सांगतो तुम्हाला मित्रांनो. तुमचा ज्या टायमाला चॅनल मॉनिटाईज होईल ना त्या टायमाला तुमचं जे काही प्रमोशन असेल, समजा प्रमोशन म्हणजे आता एखाद्या ब्रँडचं प्रमोशन, तुमचं एखादा ब्रँड असेल त्याचं प्रमोशन तुम्ही करू शकतात किंवा तुमचा स्वतःचा प्रोडक्ट विकू शकतात. तुमच्याकडे काही औषधं असतील, काही मसाल्याचे पदार्थ असतील, यापासून तुम्ही विकू शकता तुमच्या किंवा औषधं, आणि मग तो तुमचा ॲडसनचा तो पैसा वेगळा, जाहिरातींचा पैसा वेगळा राहतो आहे. आपला असा फायदा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही पण काही गोष्टींचं प्रमोशन करतो आहे, पण कसं आहे इथपर्यंत जायला आम्हाला पण मेहनत लागतेच का नाही. तर नक्कीच आमचा पण नंबर समोर आपल्याला दिसतोय, जो समोर नंबर दिसतोय, कोणाला काही कोणत्या गोष्टीचं प्रमोशन करायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा.
आम्ही तो प्रमोशन करू. तर मित्रांनो अशा पद्धतीनं म्हणजे यूट्यूबमध्ये तुम्ही आता मी आतापर्यंत आपल्याला त्या ज्या सांगितलं आहे त्या सारखं सारखं सांगण्यात मजा नाही मित्रांनो. पण तरी आपल्याला जर कोणाला तो कोर्स करायचा असेल, एक दिवसाचा कोर्स आहे, सगळेच ज्ञान देणार आहे ते. आणि ह्या गोष्टी आता आता तो तर पहिला आपण किती मेहनत करतो आणि ज्याने आपल्याला आणला इथपर्यंत त्यांनी आपल्याला जरी इथपर्यंत आणून दिला तरी पण आपण काय शेवटी मेहनत ही आपल्यालाच करावं लागणार आहे.
मेहनत म्हणजे एकतर कोणत्या आता भेटत नाही, त्याला लई रखड राहते फार दिवस म्हणजे पूर्ण दिवस मोडायला लागतोय. रात्रीची ती एडिटिंग करायची लय हजर राहते फार.
आणि मित्रांनो तर असो आजही मला पण कंटाळा नव्हता. आता आपल्या घराचं काम चालू झालं आहे, त्याच्यामुळं मग जास्त काय कुठं जायला जमत नाही. चला आता ह्या अजून बराचसा काही बोलायचा होता, पण मग आता पोरं आली का व्हिडिओ बनवता येत नाही मित्रांनो. असो उद्या महाशिवरात्रीच्या आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.